नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अमरावती विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट डॉक्टर दिनेश काळे लिखित विश्वशांती कवितेचे लेखक कवी यांची शासकीय विश्रामगृह अकोला येथे आज दिनांक 7 मार्च 2024 रोजी पत्रकार परिषद संपन्न. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर दिनेश काळे विश्वशांती कवितेवर आधारित भाष्य करणारे पुस्तक प्रकाशित झाले असून यावर विदर्भातील अनेक प्राध्यापकांनी शोध निबंध लिहिले आहे. विश्वशांतीवर राज्याबाहेरील प्राध्यापकांनी विविध भाषेत अनुवाद केले आहे. या संदर्भात विश्वशांती कवितेचे लेखक व कवी डॉक्टर दिनेश काळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
मी डॉक्टर दिनेश काळे युग बदल या मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की या विश्वशांती कवितामधला विचार जो आहे तो घराघरापर्यंत गेला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने घराघरातून मग खऱ्या अर्थाने मी शांतिदूत आहे असा सूर प्रगटला पाहिजे. विश्वशांती कवितेमधून समाजाला एक सकारात्मक संदेश द्यायचा आहे. ही कविता अमरावती विद्यापीठाच्या BSc भाग 1 या अभ्यासक्रमात समाविष्ट आहे आणि या कवितेमधला जो आशय आहे तो प्रामुख्याने जनसामान्यांच्या मनात ज्या भावना असतात त्या भावनेला खऱ्या अर्थाने वाट मिळवून द्यायची असेल तर त्याच्यामध्ये काही बदल होणं आवश्यक आहे आणि ही कविता त्या बदलाची भूमिका पार पाडते. समाजामध्ये ज्या स्वरूपाची राजकीय सामाजिक जी अस्थिरता आहे त्या अस्थिरतेमध्ये सामान्य माणूस भरडला गेलेला आहे आणि त्या भरडण्यामागची कारणं जी आहेत ती शोधली तर पूर्णपणे जे खऱ्या अर्थाने या समाजाचे पोशिंदे आहेत त्यांनी या समाजामधल्या लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण केलेला आहे की आम्हीच तुमचे सर्वेसर्वा आहोत, पण या भ्रमामध्ये सामान्य माणूस अडकला गेलेला आहे आणि तो कळत नकळत त्यांच्या मागे लागून त्यांचं अनुयायित्व पत्करतोय आणि ही जी अनुयायांची फळी आहे ही आज दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे समाज जो आहे तो खऱ्या अर्थाने आपण कसं जगलं पाहिजे, कुणाच्या मागे गेलं पाहिजे याची भावना या सामान्य माणसाला आज नाही आहे आणि या सामान्य माणसाला ही भावना नसल्यामुळे तो आज इतका अस्वस्थ आहे की त्याची अस्वस्थता जी आहे ती त्याच्या कुटुंबापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे या सामान्य माणसाला या सर्व गोष्टीतनं बाहेर काढायचं असेल तर त्याच्यामध्ये निर्माण झालेली जी अशांती आहे, जी अनुयायित्व आहे, हे अनुयायित्व कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. हे जेव्हा कमी होईल तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने प्रकाश दिसू शकेल. मी ज्ञानाचा म्हणत नाही, पण खऱ्या अर्थाने जगण्याकरता जो प्रकाश हवा असतो तो प्रकाश त्याला या कवितेतल्या काही विचारामधनं नक्कीच दिसेल. जर का या कवितेमधल्या ओळी त्याच्यापर्यंत गेल्या आणि माध्यमाने पोहोचवल्या तर नक्कीच घराघरातला माणूस जो आहे तो शांतिदूत म्हणून पुढे यायला हरकत नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.